नमस्कार मित्रांनो, आज आपण जे व्ही पी कमिटी काय आहे, कशासाठी स्थापन करण्यात आली, या समितीचे सदस्य कोण होते, ही समिती स्थापन करण्याचा उद्देश काय आहे आणि या समितीने जे काही आपले अहवाल दिलेला आहे त्याचा विचार या ठिकाणी करणार. मित्रांनो, आपण यापूर्वीच्या भागामध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या संदर्भात विचार केलेला आहे आणि त्यानुसार आपण बघितलं की संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या संदर्भात अकोला करार असेल किंवा संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ आहे त्यामध्ये आपण दार कमिशनने दिलेल्या अहवालाचाही विचार केला. आता जे व्ही पी कमिटी स्थापन करण्याच्या मागचं जर कारण आपण बघितलं तर इथे विषय करण्याचा कारणच आहे की भाषावार प्रांतरचनेच्या विरोधाची तीव्रता कमी करायची होती. कारण आपल्याला माहिती आहे की सर्वत्र एकच मागणी होती. दार कमिशनने आपला अहवाल जो नोंदवला त्याच्यातही सांगितलं की लोकांच्या मनामध्ये भाषावार प्रांतरचनेचा विषय अतिशय दृढ झालेला आहे आणि म्हणून भाषावार प्रांतरचनेच्या विरोधाची जी तीव्रता होती ना, ही कमी करण्यासाठी काँग्रेस सरकारने त्यावेळेस जी कमिटी नेमली ती जे व्ही पी समिती आहे. मित्रांनो, या समितीच्या नावावरूनच आपल्या लक्षात येईल की यामध्ये तीन सदस्य होते, जे व्ही पी. आता इथे पहिले समिती सदस्य आहेत पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरे जे सदस्य आहेत ते वल्लभभाई पटेल आणि तिसरे पी म्हणजे पट्टाभी सीतारामय्या. म्हणून जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या या तीन व्यक्तींचा समावेश असलेल्या या समितीला त्या ठिकाणी शॉर्ट फॉर्ममध्ये जे व्ही पी समिती म्हणून ओळखलं जातं, कारण तिघांच्या नावाच्या अध्यक्षरावरून ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. मग आता या समितीची स्थापना केव्हा झाली? कारण दार समितीचा अहवाल एकोणावीसशे अठ्ठेचाळीसच्या अखेरला आलेला होता आणि त्यानंतर आपण पाहतो एकोणावीसशे अठ्ठेचाळीसच्या अखेरीस या समितीची स्थापना झाली. आता या समितीचा जर उद्देश बघितला, कारण प्रत्येक राज्य भाषेच्या आधारावर आमचं राज्य निर्माण करा म्हणून भाषिक राज्यांची मागणी होती, म्हणून भाषिक राज्यांच्या प्रश्नांचा विचार करण्याच्या संदर्भातच ही जेव्हीपी समिती निर्माण करण्यात आली. कारण अनेकांचा विरोध आहे आणि या विरोधाला कसं शांत करता येईल या संदर्भात विचार करण्याच्या उद्देशाने जेव्हीपी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीने एकोणावीसशे एकोणपन्नासच्या एक एप्रिल रोजी, म्हणून एक एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी म्हणजे जवळजवळ चार महिन्यानंतर या समितीने आपला अहवाल सरकारला सादर केला. मित्रांनो, साहजिक आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो की या समितीने जो अहवाल सादर केला याच्यामधल्या काही महत्त्वपूर्ण बाबी कोणकोणत्या होत्या? तर दार समितीच्या निष्कर्षाचा आधार घेऊन त्यांनी काय केलं, कारण दार समितीचा अहवाल आलेला होता, त्यांचा निष्कर्षाचा आधार यांनी घेतला आणि भाषावार प्रांतरचनेमुळे होणाऱ्या अनेक दीर्घकालीन परिणाम करणाऱ्या समस्यांवर या समितीने भर दिला.
कारण जर आपण भाषावार प्रांतरचना केली तर त्याचे काही गंभीर परिणाम दीर्घकालीन होऊ शकतात, या संदर्भात विचार करण्याची गरज आहे, म्हणून याच्यावर त्यांनी भर दिलेला आहे. समितीने सध्याची वेळ भाषिक पुनर्रचना करण्यासाठी योग्य नाही, कारण इतर अनेक प्रश्न आहेत आणि त्या संदर्भात त्याच्यावर विचार, फक्त भाषिक पुनर्रचनेवर विचार करणं योग्य नाही, ही सध्या योग्य वेळ नसल्याचं म्हटलंय. पण लोकांच्या आग्रहामुळे या मागणीचा विचार करावा लागेल. म्हणजे बघा, इथे दोन्ही गोष्टी त्यांनी सांगितलंय की योग्य वेळ नाहीये, पण लोकांचं प्रेशर आहे आणि म्हणून याचा विचार करावा लागेल. पण त्याचबरोबर या योजनांचे परिणाम आणि धोके यांचा पण विचार करणं गरजेचं आहे असं आपल्या अहवालात नमूद केलंय. आता भाषावार प्रांतरचनेच्या पुरस्कर्त्यांनी वरील दोन्ही अहवालांना कडाडून विरोध केलाय, कारण दोन्ही अहवाल भाषावार प्रांतरचनेच्या संदर्भात स्पष्ट भूमिका घेणारे नव्हते. त्यांचं म्हणणं होतं की ही योग्य वेळ नाही आणि याला मात्र जनतेकडनं कडाडून विरोध झालेला आहे. भाषावार प्रांतरचनेचे जे पुरस्कर्ते होते त्यांनी कडाडून विरोध केलेला आहे. मग आता केंद्र सरकारला निर्णय घेणं कठीण झालेलं आहे, लोकांचा विरोध होतोय. मग केंद्र सरकारने काय केलं असेल की आजचं उद्यावर टाकू, म्हणून अशा प्रकारे केंद्र सरकारने चाल ढकल करण्याचं धोरण अवलंबलं. आता राज्य पुनर्रचना करून देशाचा नकाशा बदलायला सरकारची इच्छा असणार का? तर अजिबात इच्छा नव्हती, कारण राज्याची पुनर्रचना करायची, देशाचा नकाशा बदलायचा आहे हे केंद्र सरकारला अजिबात मान्य नव्हतं. त्यामुळे हा विषय लांबणीवर कसा टाकता येईल यातच त्यांनी आपले सगळे प्रयत्न खर्च केलेले होते. कारण स्पष्ट नकार दिला तर काँग्रेसने पुरे पूर्वी दिलेलं आश्वासन जे होतं त्या आश्वासनाला हरताळ फासल्यासारखं होणार आहे, लोकांचा विश्वास आपण गमावून बसू ही भीती काँग्रेसला वाटत होती. मग लोकांना शब्द दिलाय पण आत्ता करणं शक्य नाही आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी स्पष्ट नकार देता येणार नाही या संदर्भात विचार करून कसं याला लांबणीवर टाकता येईल याचा विचार केला. मित्रांनो, एकोणावीसशे एक्कावन्न बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रसिद्ध केलेला जो जाहीरनामा होता या जाहीरनाम्यामध्ये भाषावार प्रांतरचनेवरचा विश्वास प्रगट करण्यात आलेला आहे, पण त्याला आर्थिक, शासकीय आणि वित्तीय घटकांचा विचार करणं अगत्याचं आहे अशी पुरवणी सुद्धा जोडली आहे. म्हणून बघा, एकीकडे भाषावार प्रांतरचनेचा विषय मांडतायत, दुसरीकडे आर्थिक, शासकीय आणि वित्तीय घटकाचा विचार त्या ठिकाणी जोडण्यात आलाय, म्हणजे स्पष्टपणे कुठेही त्याचा उल्लेख केलेला नाही. मग भाषावार प्रांतरचनेचे जे पुरस्कर्ते होते त्यांनी गांधीच्या उपोषणाचा मार्ग अवलंबला की आपल्याला आता सरकारच्या विरोधात उपोषण करणं भाग आहे. मग स्वामी सीताराम आणि त्यांच्या अनुयायांनी सोळा ऑगस्ट एकोणावीसशे एक्कावन्न रोजी प्राणांतिक उपोषणाला आरंभ केलेला आहे. म्हणजे बघा, इलेक्शनचा काळ आहे, त्याच्यापूर्वी सोळा ऑगस्टचा दिवस आहे, एकोणावीसशे एक्कावन्नचं वर्ष आहे, निवडणुका अगदी तोंडाशी आलेल्या आहे आणि त्यावेळेस त्यांनी प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केली आहे. विनोबाजींच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी हे उपोषण मागे घेण्यात आलंय. विनोबाजींच्या विनंतीला मान दिलाय लोकांनी, उपोषण मागे घेतलेलं आहे. आंध्र प्रदेशाच्या निर्मितीसाठी छप्पन दिवस उपोषण झालेलं आहे. पंधरा डिसेंबर एकोणावीसशे बावन्न रोजी सर्वोदयी नेते श्री पोटट्री श्री रामुलू यांनी आपलं बलिदान सुद्धा दिलेलं आहे.
संपूर्ण तेलुगू भाषिक क्षेत्र जर आपण बघितलं तर दंगे उसळलेले होते. परिणाम असा झाला की काँग्रेस नेतृत्वाला जबरदस्त धक्का बसलाय. मित्रांनो, एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे बावन्न रोजी केंद्र सरकारने मद्रासचे विभाजन करण्यात येईल आणि आंध्र प्रदेश निर्माण होईल अशी घोषणाच करून टाकली. मग एक ऑक्टोबर एकोणावीसशे त्रेपन्न रोजी आपल्याला माहिती आहे आंध्र प्रदेश जो आहे हे तेलुगू भाषिक राज्य निर्माण झालेलं आहे. जेव्हीपी समितीचा अहवाल होता तो इतर प्रांतांना म्हणजे साहजिकच केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटक आदी राज्यांना पूरक होता. मात्र या समितीच्या अहवालाने महाराष्ट्रीय लोकांची मात्र निराशा झाली की आनंद झाला? निराशा. कारण महाराष्ट्रीय लोकांची खूप निराशा या अहवालाने केलेली आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातल्या काही प्रांतांची मागणी इतर प्रांतातील लोक करू लागले, जसं की कारवार, बेळगाव आदी भागावर कर्नाटकाने हक्क सांगितलाय. त्यातून या भागातले मराठी भाषिक आणि कानडी भाषिक जे लोक आहे यांच्यामध्ये सजग भावना निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे परिणाम असा झाला की सीमा भागामध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळ जी होती ना ती अधिक जोमाने वेगास आलेली होती, म्हणजे जोरात वाढलेली होती. या समितीच्या अहवालाने महाराष्ट्राला पाहिजे तसं काहीच मिळालं नाही. महाराष्ट्रीयन लोकांची निराशा झालेली आहे आणि एक संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या संदर्भात सीमेचे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, जे व्ही पी समितीने कशा पद्धतीने भाषावार प्रांतरचनेचा हा प्रश्न ढकलता येईल किंवा पुढे चालवता येईल किंवा लांबणीवर टाकता येईल याचा विचार इथे केलेला आहे. याच्यात महाराष्ट्र मात्र निराश झालेला आहे हे आपल्या लक्षात येतं. मित्रांनो, आपणास यावरून जेव्हीपी समितीच्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण बाबी समजण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Okay, thank you.